या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथदादा शिंदे यांचे वडील या ठिकाणी संभाजी शिंदे मामा या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करा. सर्जे कुळवंत भावकी यांच्या या कार्यक्रमामध्ये
लाज.
करतो तुमच्या साक्षीनं. मी या ठिकाणी विनंती करतो की आपण ज्यांची नावं मी या ठिकाणी घेईन त्यांनी कृपया करून आपलं सत्कार आपल्याला या ठिकाणी
सर्जे कुळवंत मित्रमंडळ अहिर यांच्या वतीने स्नेहसंमेलन.
युवा सेना.
सत्कार करण्यात येईल. आपण आलात, खरोखरच आम्ही आपले आभारी आहोत. या कार्यक्रमात आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
गोविंद सकपाळ यांच्या हस्ते होतोय. खरोखरच आमच्या मुंबई विभागात खूप जुने रहिवासी आहेत आमचे तात्या, त्यांचा पुन्हा एकदा आम्ही आभार व्यक्त करतो. खूप वर्षापासून वास्तव्य करत आहे आणि या भावकीला त्यांचं मोठं सहकार्य आहे. त्यांचं मनापासून स्वागत करतो. आमचे प्रकाशांचा सत्कार करतील. या मंडळाला, भावकीच्या सर्जे कुळवंत मित्र मंडळाला त्यांची मोलाचा वाटा आहे. खूप खूप धन्यवाद. त्यांची मुलं देखील आमच्या कार्यक्रमात आणि मोठ्या उत्साहात साजरे असतात. आपला आभार. मंडळाचे, मुंबई मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री प्रकाशदादा सकपाळ यांचा प्रोत्साहन वाढवणार आहे. आम्ही भावकीच्या वतीने खूप खूप धन्यवाद प्रकाशदादा. तुमच्या सर्वांच्या कमिटीचं देखील धन्यवाद. त्याच्यासोबत असलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आम्ही पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की या सर्वांच्या कार्यक्रमात आपला उत्साह.
आणि मारतात्या आणि महिला मंडळ अध्यक्ष आणि आमचे तात्या फोटोग्राफर.
अजून आवाज करा, अजून आवाज करा. धन्यवाद. मित्र मंडळाच्या वतीने छोटासा सत्कार करतोय. आल्याबद्दल आपण धन्यवाद. खूप खूप आभारी आहोत. त्याचप्रमाणे पुढील आम्ही खरोखरच आभार व्यक्त करतो. होते याचा सत्कार आपले धोंडी बांधव तात्या करतायत.
ठिकाणी होत आहे. आनंददादा यांच्या शुभ हस्ते मयुरी सदानंद सकपाळ, राष्ट्रीय जुडो कराटे स्पर्धेत या मुलाने कांस्य पदक विजेता आहे हा.
टाळ्यातून स्वागत करायचं आहे. आपल्या कला कौशल्याच्या जोरावरती अतिशय उत्कृष्ट असं पदक कमवलं आहे ते आपल्या स्वराने.
प्रचंड मेहनतीने ध्येयपूर्ती करून यश प्राप्त करणाऱ्या आणि महाराष्ट्रात नावलौकिक प्राप्त करणाऱ्या सर्जे कुळवातील तो या ठिकाणी प्राची ज्ञानेश्वर संकपाळ हिने UPSC परीक्षेत महाराष्ट्रातून अव्वल आणि सध्या पोलीस इन्स्पेक्टर म्हणून, एक पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत आहे. त्यांचे वडील ज्ञानेश्वर संकपाळ यांनी आपल्या कन्येच्या वतीने हा सन्मान स्वीकारलेला आहे.
टाळ्या वाजवायचं. आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे की आपली एक मुलगी या गावची आहे. गावामध्ये पोलीस खात्यात मोठ्या पदावर म्हणजे इन्स्पेक्टर.
कबड्डी खेळाडू आणि गोळाफेक खेळाडू म्हणून ख्याती आहे, त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी त्यांचे पुत्र स्वीकारत आहेत. सर्जे परिवारातील शिक्षक, शिक्षिका, उच्च शिक्षित, कलावंत क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेले बंधू भगिनी यांची मी नावं घेतोय. बहुमान मिळाला तो संदीप कुशाबा संगपाळ यांना दुराभाऊ यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे.
आपल्या या शिक्षिका आहेत आणि खूप अभ्यास करून या पदापर्यंत जातात. त्यांची एकच अपेक्षा असते, टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करायचा आहे. प्लीज.
या ठिकाणी उपस्थित कुळाची धुरा वाहणाऱ्या आणि आमच्या सर्जे कुळाचं शिक्षण क्षेत्रामध्ये नाव रोशन करणाऱ्या आमच्या संगीता वहिनी यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे संगीता दीपक संगपाळ.
टाळ्या वाजवून स्वागत करायचे.
त्याचप्रमाणे स्मिता संतोष संगपाळ, प्राथमिक शिक्षिका, यांना देखील या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यानंतर मुक्ताबाई हनुमान धनावडे, कैलासवासी नारायणराव रामचंद्र संगपाळ यांच्या कुळातलीच एक भगिनी आमची आणि आमच्या माहेरवासिनी मुक्ताबाई हनुमान धनावडे, महाराष्ट्र राज्य आदर्श
त्यासाठी खूप मेहनत करायला लागते, म्हणून टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करायचा आहे.
कला क्षेत्रामध्ये नाव रोशन करणारे कुमार संदीप बाबाजी संगपाळ हे पेंटर आहेत.
आपल्या या गावाचं, त्याचप्रमाणे आपल्या भावकीचं नाव पुढे नेण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. सन्मानीय शंकर, आपल्या पुढील वाटचालीसाठी आमच्या भावकीच्या वतीने पुन्हा एकदा आपल्या शुभेच्छा.
त्याचप्रमाणे वसंतदादा संगपाळ तसेच सन्माननीय संतोषजी संगपाळ, संतोष महादेव संगपाळ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. वेळोवेळी आम्हाला सहकार्य करणारे आहिरकरांच्या आहिरे धर्माचा, आहिरे कुळाच्या आहिर घ्यायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे बघा. निलेश कोंडीबा संगपाळ, त्यांचेच कोंडीबा संगपाळ यांचे सुपुत्र निलेश कोंडीबा संगपाळ यांचा देखील व्यवसाय नवलाई जनरल स्टोअर यांचे जे मालक आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार होत आहे. सुशांत प्रकाश संगपाळ यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे. कृपया आपण तो सन्मान स्वीकारायचा आहे.
सगळ्यांना पकडलं पाहिजे. सगळ्यांनी पहिले बिझनेस
त्याचप्रमाणे श्री हेमंत ज्ञानेश्वर संगपाळ यांचे देखील मेढेला ब्युटी डेकोर कॉस्मेटिक सेंटर आहे.
चार पाच जण ऑलरेडी आपल्याकडे. त्यांचा पण
ते आलेले नाही नसतील, आलेले असतील तर घ्यायचं आहे.
पण भावकी हमेशा पाठीशी आहे असे मी गृहीत धरतो. दुसरी पण सांगायचं म्हणजे आता प्रकाश दादाचे.
पहिला माझ्या.